नेहरूंनी या देशामध्ये भक्कम केली हे कोणीही नाकारणार. जे ज्या वेळेला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला अनेक आफ्रो आशियाई दक्षिण अमेरिकी देशांना स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्या देशांपैकी बऱ्याच देशांमध्ये लोकशाही आज नाही आहे. भारतात लोकशाही टिकून आहे, याचं श्रेय पंडित जवाहरलाल नेहरूंना द्यावं लागतं, कारण की त्यांनी या देशामध्ये राष्ट्र उभारणीच्या माध्यमातून जी पायाभरणी केली त्याचं क्रेडिट नेहरूंना दिलं पाहिजे. नेहरू चुकले असतील, काही चुका होणार, आताचेही करतात, चुका होतात, माणूस आहे. डिसिजन मेकिंगमध्ये प्राचार्य म्हणून खतरा सर एखाद्याला सांगतील की मला हे नाही शक्य, ती चूक होऊ शकते, कारण तो निर्णय घेतो म्हणून निर्णय घेणाऱ्याला चुका त्याच्याकडून होऊ शकतात. परंतु नेहरूचं योगदान या देशाच्या राष्ट्र उभारणीमध्ये कोणीही नाकारू शकत नाही. एवढं मोठं काम राष्ट्र उभारणीच्या संदर्भामध्ये नेहरू केलं. नेहरू व्यवस्था नाही देऊ शकत. मी प्रकाश पवार सरांच्या संघटक अंकामध्ये पक्षीय लोकशाहीच्या संदर्भामध्ये लिहिलं. देवाशिष राय चौधरी म्हणून एक लेखक आता सध्याच्या लोकशाहीवर त्याचं एक पुस्तक आलेलं आहे, ते पुस्तक अवश्य वाचा. त्या पुस्तकामध्ये तो म्हणतो की आपली लोकशाही ही अयशस्वी का झाली, तर त्याचं तो लहान लहान उदाहरणं सांगतो. माझं गाव आहे, 10,000 लोकसंख्येचं गाव आहे. माझ्या गावातून बाजाराच्या गावाला रोज 200-400 लोक जातात, त्यांना घेऊन जायला एकच बस आहे. 70 वर्षामध्ये माझ्या गावाला 2 बसेस आल्या नाही. 70 वर्षात माझ्या गावाला रस्ता नाही आला. 70 वर्षात माझ्या गावात पिण्याची व्यवस्था नाही आली. 70 वर्षामध्ये माझ्या गावात इलेक्ट्रिसिटी नाही आली. आणि मग कसली लोकशाही आली? कसली लोकशाही आली? लोकशाही आली कुठे? तुमच्यापैकी किती लोकांनी आमचा सातपुड्याचा चौथा आणि पाचवा माळा पाहिलाय मला माहिती नाही. त्या ठिकाणी एक कॉलेज आहे आणि प्रकाश त्या ठिकाणी हे ओपन युनिव्हर्सिटीचे एक कुलगुरू होते, ते सिंगापूरला जाऊन आले आणि त्यांनी ते एक नवीन मॉडेल आणलं. प्राचार्यांच्या फोरममध्ये मी प्राचार्य होतो, त्यामुळे त्यांनी ते मॉडेल सांगितल्यानंतर मग मी त्यांना म्हटलं मॉडेल खूप सुंदर आहे, आता हा जो नवीन शिक्षण आहे तो त्या मॉडेलचाच एक भाग आहे, आता मॉडेल चांगलं आहे, परंतु प्रकाशच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकणारा पोरगा आणि माझ्या धडगावच्या कॉलेजमध्ये शिकणारा पोरगा दोघंही BA होतात, मान्यता प्राप्त विद्यापीठाची दोघांच्याही डिग्री मिळते, पण तो ज्या ठिकाणी शिकतो त्या ठिकाणी माझं स्क्वॉड गेलं प्रकाश, आणि वर्गात 3 ब्लॉक होते, वर्गात एकही विद्यार्थी नव्हता. त्यांच्या उत्तरपत्रिका होत्या, प्रश्नपत्रिका होत्या, त्यांचं I card होतं, सुपरवायझर होता, विद्यार्थी नव्हता. काय नव्हता? तर कम्युनिटीचा अपेक्षांचा भाग असतो. त्यांच्या कम्युनिटीचं लग्न होतं आणि त्या कम्युनिटीचा नियम असा आहे की त्या सामूहिक नाचण्यामध्ये प्रत्येकाने 15-20 मिनिटं येऊन नाचलंच पाहिजे. हे आपल्याला माहीतच नाही. ते सगळं पोरं गेले. प्राचार्याने परवानगी दिली होती, प्राचार्य कम्युनिटीचाच होता. तेवढ्यात स्क्वॉड आलं आणि स्क्वॉडनी तो संपूर्ण सेंटर डिबार केला. वन मॅन कमिटीवर मी गेलो. मी म्हटलं कॉपी नाही, काहीच नाही. आणि मग डिबार का बरं झालं तुम्ही? ते म्हणजे त्यांनी 15 मिनिटं तो हे केला, ते व्हायोलेट केला रूल, असं काही सांगितलं. मी निरंतर अहवाल दिला, कॉपी झालेली नाही. पण हे ज्या वेळेला मी त्या कुलगुरूंना सांगितलं की हे महाविद्यालय, ज्या महाविद्यालयामध्ये दिवसभरात वीज येत नाही, ते कुडामध्ये भरतं, तिथे पाण्याची व्यवस्था नाही, रस्ते नाही, पण मुलं शिकताय. तोही ग्रॅज्युएट होतो, फर्ग्युसनचाही पोरगा ग्रॅज्युएट होतो. हा आमचा पोरगा तुमच्या व्यवस्थेत कुठे बसेल? त्याला तुम्ही या लोकशाहीची कोणती फळं दिली? हा मूलभूत प्रश्न आहे. आपण या देशावर चर्चा करतो, कोविडवर चर्चा करतो, पण या देशामधल्या आरोग्याची काय व्यवस्था आहे? काहीच नाही. 70 वर्षामधल्या तुम्ही त्या आरोग्यविषयक लोकशाहीचं काय झालं, आर्थिक लोकशाहीचं काय झालं, सामाजिक लोकशाहीचं काय झालं, काय झालं मणिपूरला त्या बायकांच्या संदर्भामध्ये? अजूनही आमच्या बायकांची काय अवस्था आहे? अजूनही पुण्यासारख्या आम्ही तेव्हा आम्हाला पुणे खूप आवडायचं पूर्वी, आज पुण्यात 7-8 नंतर बाहेर पडायला मुलींना सोय नाही, अशी व्यवस्था झाली आहे. म्हणजे आम्ही ह्या 70 वर्षाच्या लोकशाहीच्या कालावधीमध्ये लोकशाही कशी स्थापन केली, आमच्या पदरी काय पडलं, हा प्रश्न आहे. अजूनही त्या नर्मदा व्हॅलीमध्ये बस दिसत नाही लोकांना. आणि मग त्या लोकशाहीच्या व्यवस्थेच्या यशस्वीतेच्या संदर्भामध्ये आम्ही जी मांडणी करतो ती मांडणी या सामाजिक अंगाने झाली पाहिजे. ती घटनेमध्ये गृहीत होतं. जे बाबासाहेब ज्या वेळेला मनुस्मृती काढतात त्यावेळेला नवीन संविधानाच्या माध्यमातून नवीन मनुस्मृती देतात. ती मनुस्मृती आम्ही अंमलात आणलीच नाही, दिलंच नाही हक्क आम्हाला. आणि मग त्यातून जे वेगवेगळे प्रश्न या देशामध्ये निर्माण झाले, या प्रश्नातून आपल्याला वाटचाल केल्याशिवाय भारतीय लोकशाहीची वाटचाल समजून घेता येणार नाही असं मला वाटतं. त्याचा कुठेतरी आपण या सगळ्या याच्यामध्ये विचार केला पाहिजे. आज जे त्याचा मुद्दा विकासच्या याच्यामध्ये आला नाही, पक्षीय लोकशाहीचं काय आहे? जे अजित पवार गेला गेला, एकनाथ शिंदे गेला गेला, कुठे पक्ष, कुठे आहे, कुठली व्यवस्था आहे? पक्षच नाही. आणि यातून जो प्रकार झाला, पक्षीय व्यवस्था या देशामध्ये स्थापन झाली. पक्षीय व्यवस्थेचं काम नुसतं निवडणुका घ्या, मतं मागवा हे नाही आहे.
कोल्हापूरचे सर या ठिकाणी बसले असतील तर कोल्हापूरच्या एका कार्यक्रमात मी सांगितलं होतं की पक्षीय व्यवस्थेमध्ये प्रबोधनाचं काम करणारा, ज्याला कुणी मतदान करत नाही असा एक नेता आहे आणि तो म्हणजे राज ठाकरे. मी ओपनली सांगितलं होतं, राज ठाकरेंच्या सगळ्या सभा मतदानासाठी होतच नाही, ते मतं मागतच नाही, पण तुम्ही कसं चुका करता हे मात्र तो मतदारांना सांगतो. आणि हे प्रबोधन मतदारांना करणं राजकीय पक्षाची जबाबदारी आहे. 60 वर्ष काँग्रेसने भारतावर राज्य केलं, लोकशाही रुजवली नाही, सरंजामशाही व्यवस्था आली, कारखाने स्थापन झाले, खाऊन गेले, कोऑपरेटिव्ह सेक्टर आलं, खाऊन गेले, सामान्य जनतेला मिळालं नाही. आज मी त्या मनोज मरून जरांगेच्या याच्यावर बोलणार नाही, पण लोकांना वाटतं कोण जरांगे, त्याच्या मागे लोक एवढे का पळत आहेत? त्याचं कारण प्रस्थापित जे आहे या प्रस्थापितांना आम्ही कंटाळलो आणि लोक म्हणाले की प्रस्थापित आमचं काही करणार नाही, हा बरा दिसतो, आणि मग त्या मागे लोक जातात. ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेचा आपल्याला भारतीय लोकशाहीचं असेसमेंट करताना या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. दृष्टिकोनातून मग ती जी व्यवस्था आहे, बाबासाहेब शेवटच्या भाषणामध्ये म्हणाले होते, हे आपण विसरूनच गेलो की संविधानामध्ये कोणतंही परिवर्तन न करता संविधान आशय काढून टाकता येतो, संविधानाला नख लावता येतं, दुसरी संविधानाने प्रिस्क्राईब केलेली व्यवस्था काढून टाकता येते, हे बाबासाहेबांनी धोका दिला होता, सांगितला होता, तो आपण लक्षातच घेतला नाही. आणि मग तो प्रयत्न त्यांचा फसला. केव्हा फसला? विठ्ठलला किंवा तुमच्यापैकी जे माझ्या लातूरला मी अध्यक्ष झालो आणि विलासराव प्रमुख पाहुणे होते, आणि त्यावेळेच्या भाषणात अटलजी या देशाचे पंतप्रधान होते आणि त्यांनी संविधान पुनर्विलोपन आयोग नेमला होता.
व्यंकटचलया 2002.
आणि पण जेव्हा त्या आयोग नेमला, त्या आयोगाचा अहवाल आला, आयोगातल्या काही गोष्टी चांगल्या होत्या, पण तो गाळला गेला कारण लोकमत विरोधात गेलं. आणि मग यांना लक्षात आलं, अरे अंगाशी येतं, मग हे करून बघा ना, बाबासाहेबांनी सांगितलं ना आपल्याला, याच्यात काही न करता आपल्याला करता येतं. आणि मग तो प्रयोग झाला. 2014ची निवडणूक संसदीय पद्धतीने झाली, बदल न करता. संसदीय पद्धतीने कशी झाली? आधी त्यांनी प्राईम मिनिस्टरचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला. तुम्ही पुस्तकामध्ये चुकीचं शिकवतात, लोकसभेत बहुमत मिळेल तो पक्षाचा नेता निवडेल. त्यांनी तसं नाही केलं, आधी नेता निवडला आणि सांगितलं की हा नेता चला, ते जिंकले, निवडला, जिंकले, हा नेता सांगितला आहे, हात वर करा, हो. आणि ती वेगळी व्यवस्था आहे. म्हणजे संविधानामध्ये परिवर्तन न करता अध्यक्षीय व्यवस्था आली या देशात. आणि त्याचा पुढचा भाग आला तो म्हणजे अमेरिकेमध्ये असलेला अध्यक्ष निवडल्यानंतर त्याच्या फेवरची माणसं नेमतो. ते सेक्रेटरी असतात, त्याला तुम्ही मंत्री म्हणता, ते सेक्रेटरी म्हणतो. तो प्रयोग केला होता त्यांनी. या देशाच्या आत्ताच्या व्यवस्थेमध्ये 84 IAS अधिकारी जे आहेत ते डायरेक्ट त्यांनी रिक्रूट केले. MPSC UPSC सगळं बंद. आणि मग तो IAS झालेला अधिकारी ब्युरोक्रॅट्स, त्याला भारतीय लोकशाहीवर विचारलं, तो सांगतो की टू मच डेमोक्रेसी, अशी लोकशाही नको आहे आपल्याला. कोण सांगतो? या देशाचा परराष्ट्र मंत्री. या देशाचा परराष्ट्र मंत्री भारतीय लोकशाहीला टू मच डेमोक्रेसी असं म्हणून हिनवतो. पंतप्रधानाचा सचिव असलेला, आर्थिक सल्लागार सचिव असलेला म्हणतो की ही घटना शिळी झाली, जुनी झाली, ती आज बदलायची गरज आहे. हे धाडस तो का करू शकतो? त्याचं कारण असं की त्याने ज्या पद्धतीने हे सगळं घडवून आणलं ते आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणून याला जबाबदार कोण हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचा आपल्याला प्रामुख्याने चर्चा केली पाहिजे. कलम 13 काढलं गेलं, अंमलबजावणी झालीच नाही, झाली नाही. आणि ज्या पद्धतीने मग संविधानाच्या तरतुदीमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या गोष्टी झाल्या नाही, मिळालं नाही, न्याय नाही मिळाला. 38, 39व्या कलमामध्ये स्त्री पुरुषांमध्ये समानता असेल ते सांगितलं होतं, ते स्थापित झालंच नाही. आणि म्हणून मग गेल्या 60 वर्षामध्ये संविधानाने जे दिलेलं होतं ते आम्ही स्थापित करण्यात अपयशी ठरलो आणि त्या अपयशाचं फलित 2014 आहे. त्याला भाजपला दोष देण्यात अर्थ नाही, मोदींना दोष देण्यात अर्थ नाही. आपण त्या व्यवस्थेला पूरक अशी परिस्थिती निर्माण करून दिली हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने ज्या गोष्टी या घडत गेल्या त्या गोष्टींचा विचार आपल्याला या ठिकाणी केला पाहिजे. महत्वाचं म्हणजे ज्या गोष्टी चांगल्या झाल्या, लोकशाहीला पूरक असलेल्या गोष्टी झाल्या नाहीत का? झाल्या, खूप चांगल्या झाल्या. एक तर पक्षांतर बंदीचा, पक्ष हा आपल्या संविधानाच्या कक्षेमध्ये नसलेला भाग होता. राजकीय पक्षांचा संविधानात कुठेही उल्लेख नव्हता, पण पक्षांतर बंदीचा कायदा आल्यानंतर आपण त्याचा त्या ठिकाणी संविधानात समावेश केला. दुसरा एक महत्वाचा बदल या 60-70 वर्षात झाला, तो म्हणजे पंचायत राज व्यवस्था संविधानामध्ये नव्हती, ती आपण आणली. 73-74व्या घटना दुरुस्तीने या देशामधल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, कॉर्पोरेशन, नगरपालिका या संविधानाच्या कक्षेत आल्या आणि त्याद्वारा या देशामध्ये पार्टिसिपंट डेमोक्रेसी, सहभाग लोकशाहीचा अंशतः का होईना प्रयोग झाला आणि तो प्रयोग बऱ्याच अंशी यशस्वी झाला. याचं कारण ग्रामसभेमध्ये सरपंचाला नाकारण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली आणि त्यातून मग तो एक यशस्वी प्रयोग या पद्धतीने आपण करू शकतो. आणि म्हणून लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये जे जे बदल झाले त्या बदलांची प्रक्रिया समजून घेताना आपल्याला प्रामुख्याने हे जे बदल होत गेले हे बदल आपल्याला लक्षात घेतले पाहिजे. आणि मग सकाळी आगाव सर म्हटले ज्या पद्धतीच्या ज्या घटना घडल्यात, जे घडतंय आज संसदेचं महत्त्व म्हणायचं आणि संसदेत जायचं नाही, संसदेत जाताना पायरीवर पाय ठेवायचं आणि त्याच पायरीवरून संसदेला खाली लोटायचं, ही प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही सगळे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत, मी तुम्हाला छातीचोकपणे सांगतो, मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या 5 मंत्र्यांची नावं आपल्याला माहिती नाहीच माहिती. म्हणजे मला तर माझा शिक्षण मंत्री कोण आहे तो माहीतच नाही. अशी व्यवस्था आली आणि याचा परिणाम असा झाला की संसदीय व्यवस्थेमध्ये कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते, हे तत्व आहे संसदीय व्यवस्थेचं, ते तत्व कुठेही दिसत नाही. ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत, सगळा धोका कुठे आहे विठ्ठलराव? ब्युरोक्रसी. ज्या देशामध्ये ब्युरोक्रसी कमिटेड होते, बांधिलकीची होते, त्या देशामध्ये लोकशाही राहू शकत नाही. आणि आज प्रामुख्याने ब्युरोक्रसी ही एका पक्षाची ज्या वेळेला बांधील होते, आणि सगळ्यात धोका असा आहे की मिलिटरी, लष्कर, त्यातले काही अधिकारी रिटायर झाले असतील तरी, पूर्वी रिटायर झालेला मिलिटरीचा अधिकारी असा उघडपणे बोलत नव्हता, पण आज ती एक लॉबी तयार होते आणि ती विरोधामध्ये बोलते, समर्थनार्थ बोलते. ही गोष्ट या देशाच्या एकूण व्यवस्थेला घातक ठरणारी अशी गोष्ट आहे, हे आपण लक्षात घेतलं. आणि म्हणून.